की प्रधानमंत्री पीक योजनेच्या माध्यमातून या सरकारनं एक रुपयामध्ये पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्यांची जी व्यवस्था केलेली आहे, पण मी खेदानं सांगतो की बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन्ही वर्षाचा पीक विमा अजूनही माझ्या हिंगोली जिल्ह्याला मिळालेला नाही. त्या संदर्भामध्ये मी जनहित याचिका दाखल केली. सातत्यानं सभागृहामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही दोन वर्षामध्ये पीक विमा अजूनही मिळत नाही. त्यामुळं शेतकरी जो सत्तर ऐंशी टक्के शेतीवर आधारित असलेला शेतकरी आणि त्याला जर पीक विमा जर नाही मिळाला तर त्याचे खूप मोठ्या प्रमाणावर हाल होत असतात. हिंगोली जिल्ह्यात यावर्षी खरीप हंगामात सुमारे अडीच लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असून सुद्धा अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि त्या बाबतीमध्ये मी सरकारला निवेदन करतोय की या शेतकऱ्यांना तिथं पीक विमा भेटला पाहिजे. आज आमच्या शेतकऱ्यांनी अठराशे चौदा शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा कृषी विभागाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. परत जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा माझ्या जिल्ह्यामध्ये तिथं खूप मोठ्या प्रमाणात पीक विमा भरलेला आहे. राज्यात विशेषतः हिंगोली जिल्ह्यामध्ये चार वर्षापासून पावसाच्या लहरीपणामुळे किडीचा प्रादुर्भाव व अवकाळीमुळे पिकांच्या उत्पादनामध्ये घट झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागतंय. कृषी प्रधान देश म्हणून आपला ओळखला जातो आणि माझ्या मतदारसंघामधील आणि त्या जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के लोक शेतीवर आधारित आहेत आणि त्यांचा प्रश्न मांडणं हे या अधिवेशनाच्या माध्यमातून मी तिथं खूप मोठा प्रश्न समज.